अभिनेता akash thosar दोन हजार सोळामध्ये आलेल्या सैराट या सिनेमातून घराघरात पोहोचला. त्याच्या परशा या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. आजही प्रेक्षक त्याला परशा म्हणूनच ओळखतात. त्यानंतर आकाश अनेक सिनेमांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आला. तर सध्या एका गोष्टीची चर्चा होतीये. प्रत्येक कलाकार सोशल मीडियावरून त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या अनेक गोष्टी, नव्या प्रोजेक्टबद्दलची माहिती शेअर करत असतो. पण आकाश मात्र सोशल मीडियावरून गायब झाल्याचं म्हटलं जातंय. वीस जानेवारी दोन हजार चोवीसला त्याने सोशल मीडियावर शेवटची पोस्ट केली होती. यामध्ये ग्रे कलरची हुडी घातलेले काही फोटोज त्याने शेअर केले आहेत. आकाशच्या शेवटच्या पोस्टवर काही प्रेक्षकांनी कमेंट्स केल्यात. एक चाहता म्हणतो, akash thosar कुठे गायब? तर एका चाहतीने म्हटलंय, आकाश खूप वेळ झाला तू काही पोस्ट नाही केलंयस, आशा करते की सगळं व्यवस्थित असेल. तर दुसऱ्या चाहतीने म्हटलंय, अरे गेला कुठे रे, काय दुर्गम भागात आहे जिथून मोबाईल इंटरनेट चालत नाहीये. दोन हजार तेवीसमध्ये आकाशची मुख्य भूमिका असलेल्या बाल शिवाजी या सिनेमाची घोषणा झाली. रवी जाधव यांचं दिग्दर्शन असलेला हा सिनेमा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर असणार आहे. पण अद्याप या सिनेमाबद्दलची कोणतीच अपडेट सोशल मीडियावर पाहायला मिळत नाहीये. अशातच गेला एक वर्ष आकाशने सोशल मीडियावर काही पोस्ट न केल्याने आता प्रेक्षकांमध्ये चर्चा होतीये. तर चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला आकाशने रिंकूसोबतचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते आणि खूप वेळानंतर त्यांची भेट झाल्याचं कॅप्शनमध्ये म्हटलं होतं. नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट या सिनेमातून आकाशने या सिनेसृष्टीत पदार्पण केलं. या सिनेमात त्याने साकारलेला परशा प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. त्यानंतर तो एफ यू, घर बंदूक बिर्याणी, लव्ह स्टोरीज यासारख्या सिनेमांमध्ये झळकला. त्याच्या अभिनयासाठी त्याने आजवर अनेक अवॉर्डसुद्धा पटकावले आहेत. आकाश हा महाराष्ट्रातल्या एका छोट्या गावातला कुस्तीपटू. सैराट या सिनेमाची तयारी सुरू असताना परशा या भूमिकेसाठी एका अभिनेत्याचा शोध सुरू झाला. अचानक नागराज मंजुळे यांच्या भावाला आकाश दिसला आणि परशा या भूमिकेसाठी आकाश योग्य असेल असं त्यांना वाटलं. त्यानंतर त्याची लुक टेस्ट झाली आणि या भूमिकेसाठी आकाशने वजनसुद्धा कमी केलं आणि एका छोट्या गावातला अभिनयाचं कोणतंच शिक्षण किंवा अनुभव नसलेला आकाश सैराट या सिनेमातून रातोरात स्टार झाला. त्यानंतर अनेक सिनेमांमध्ये झळकून सुद्धा आकाश आता सोशल मीडियावर का नाहीये याबद्दल चाहते काळजी व्यक्त करतायत. याबद्दलची अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.